ताई, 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 शेतकरी आणि सौर ऊर्जा संदर्भात आपण प्रश्न मांडलाय. बीड जिल्ह्यातली आज परिस्थिती अशी आहे की माननीय मुख्यमंत्र्यांचं स्वप्न आहे सौर वाहिनीचं, त्यासाठी शेतकऱ्यांच्या घरादारावरून नांगर फिरवला जातोय. पवन ऊर्जा कंपनी, सौर ऊर्जा कंपनी कसलाही करार न करता पोलिसांची मदत घेऊन शेतकऱ्याच्या शेतात घुसते, त्यांना कंपन्यांचे गुंड मारहाण करतात, जबरदस्तीनं तारा ओढल्या जातात, भाव एक समान दिला जात नाही. जे गायरान शेतकरी कसत होते त्याची एक इला नोंद असताना सरळ सरळ सौर ऊर्जा कंपन्यांना लीजवर दिलं जातं. प्रशासन त्यांचं ऐकत नाही. कलेक्टरांकडे, SP ऑफिसमध्ये कंपन्यांच्या विरोधात साधारणतः 50-50 तक्रारी पेंडिंग आहेत. आपल्याला सकारात्मक वाटणारं प्रशासन त्या पेंडिंग तक्रारीवर काहीच करत नाही. आपण जिल्ह्यातल्या छोट्या मोठ्या घडामोडींची दखल घेत असता शेतकऱ्यांच्या संदर्भात हा जो नांगर फिरवला जातोय त्याबद्दल आपण काही शासनाला निर्देश द्याल का, काही दखल घ्याल का?
त्याच कंपनी संदर्भात तुमच्या दोन्ही जिल्हा प्रमुखांच्या तक्रारी पण आहेत, त्या सुद्धा तशाच प्रलंबित आहेत.
नाही, ते हयात आहेत त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करते. त्यामुळे वीज कंपन्यांवर बोलणं सोपं नाहीये.
नाही.
आम्ही साधी माणसं आहोत, त्यामुळे जेवढं शक्य आहे तेवढं मी करतो.
नाही, आपण उपसभापती आहात, आपण अनेक गंभीर प्रकरणात दखल घेतलेली आहे.
नाही, मी उपसभापती असले तरी सुद्धा जे न्यायप्रविष्ट विषय आहेत त्याच्यावर मी भाष्य करू शकतो.
ताई, दुसरा छोटा एक प्रश्न. आपण आता कृषी मूल्य आयोगाच्या शिफारशी.